नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले कुक विथ स्नेहल भाग्यश्री या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कोल्हापूर स्पेशल अख्खा मसूर कसा बनवायचा हे पाहूयात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी एक वाटी अख्खा मसूर घेतलेला आहे. आता तो आपण स्वच्छ धुवून घेऊयात. मसूर स्वच्छ धुवून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण पाणी घातलेले आहे. आता चवीनुसार थोडेसे मीठ घालून घेऊयात. ते मिक्स करून घेऊ. आता याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊयात, त्यामुळे मसूर छान शिजेल. कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कढईमध्ये तेल घालून भाजी करण्यासाठी फोडणीची तयारी करूयात. तेल छान तापले की त्यामध्ये जिरी मोहरी घालून घेऊयात. जिरी मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण कढीपत्ता घालूयात. त्यानंतर त्यामध्ये तमालपत्र देखील छान परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो घालूयात. अगदी लालसर होईपर्यंत परतायचा आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेले टोमॅटो घालूयात. ते देखील अगदी मऊ शिजेपर्यंत परतून घेऊयात. आता या फोडणीमध्ये आपण हळद आणि हिंग घालून घेऊयात. हिंगामुळे भाजीला चव छान लागते. आता टोमॅटो छान शिजेपर्यंत अगदी मीडियम फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत परतायचे आहे. तर त्यामध्येच आपण मीठ घालूयात. मिठामुळे टोमॅटो पटकन शिजेल. आता यामध्ये आपण आले लसूण पेस्ट घालूयात. दोन चमचे इतकी मी या ठिकाणी वापरलेली आहे.
मैत्रिणींनो, या ठिकाणी आले लसणाची पेस्ट देखील छान परतलेली आहे. आता त्यामध्ये गरम मसाला आणि लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा हवं असं घालू शकतात. तर मी या ठिकाणी लाल मसाला वापरलेला आहे, तुम्ही काळा मसाला देखील वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये धना जिरा पावडर देखील घातलेली आहे. आता ते छान परतून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये मी अख्खा मसूर मसाला एक ते दोन चमचे इतका वापरलेला आहे. आता हे छान परतून घ्यायचे आहे. फोडणी छान तयार झालेली आहे. आपला कुकर देखील थंड झालाय. आता आता आपण त्याचे झाकण काढून त्यातील मसूर किती शिजलाय हे पाहूयात. कधी कधी काय होतं ना की मसूर दोन ते तीन शिट्ट्यात शिजत नाही. तर पहा, या ठिकाणी तीन शिट्ट्यांमध्ये मसूर आपला छान शिजलेला आहे. आता आपण तो फोडणीमध्ये घालून घेऊयात. आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊयात. गरम पाण्यामुळे काय होईल, भाजी पटकन उकळेल आणि भाजीची चव देखील बिघडणार नाही. पहा, या ठिकाणी आपल्या भाजीला उकळी छान यायला सुरुवात झालेली आहे. पाच ते दहा मिनिट ही भाजी उकळी येईपर्यंत चा-, गॅस चालू ठेवायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. पहा मैत्रिणींनो, कोल्हापूर स्पेशल अख्खा मसूरची भाजी आपली तयार झाली आहे. वास तर एवढा छान येतोय आणि चवही खूप छान लागतीये. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.